नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण अशी नवीन रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे काय, तर आज आपण चिकाची वडी करणार आहोत. म्हैस गाय येल्यानंतर जे 1-2 दिवसाची चीक असतं ना, त्याच्यापासून आज आपण चिकाची वडी करणार आहोत. खायला तर एकदम टेस्टी लागते आणि मस्तसुद्धा लागते. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे ही करण्याची चिकाची वडी. 15-20 मिनिटाच्या आतच ती तयार होते वडी. काय काय जण ही कुकरच्या डब्यात पण करतात, पण आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ताटात ही चिकाची वडी करणार आहोत. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी टाकली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो चीक घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा लिटर आहे. इथे वेलदोड्याची पूड आहे. त्यानंतर मी त्याच्या निम्मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेले होते, त्यावरती आता आपण ताट ठेवणार आहोत. काही जण कुकरमध्येच करतात, पण मी ताटामध्ये करणार आहे. त्यानंतर आपण त्या चिकामध्ये ती साखर टाकून घेणार आहोत आणि ती साखर चमच्याच्या साहाय्याने अशी आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे त्या सर्व चीकमध्ये ती साखर मिक्स होईल, विरघळेल. पातेल्यावरती आपण ताट ठेवलेलं आहे ना, त्यावरती आता तो चीक ओतून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व चीक ओतून घ्यायचा व चमचा ते आता आपण सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत साखर वगैरे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये विलायची पूड टाकणार आहोत.
चिकाची वडी खायला खूप छान लागते.
अशा प्रकारे आपण सर्व विलायची पूड टाकून घ्यायची आणि त्यानंतर आपण ते आता चमच्याच्या साहाय्याने सर्व एकत्र मिक्स हलवून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण ताट झाकून ठेवणार आहोत 10-15 मिनिटासाठी.
खायला तर एकदम टेस्टी लागते ही वडी.
इथे 5-10 मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चिकाची वडी बनायला तयार झालेली आहे. तुम्हाला मी चाकूच्या साहाय्याने दाखवते. अजून थोडेसे आपली वडी चिकटत आहे. आता आपण अजून 5-10 मिनिटे ठेवणार आहोत. तरी ते आपली आता वडी कापण्यासाठी तयार झालेली आहे चिकाची. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. आणि म्हैस वेल्यानंतर जे 1-2 दिवसाचे चीक असतो ना, त्याच्यातच ह्या वड्या बनतात आणि खायला तर एकदम टेस्टी लागतात. ह्याचा खरवस पण म्हणतात, वडी पण म्हणतात. अशा प्रकारे आपण सर्व आता वड्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला जसे आकार देऊ वाटेल तशा प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता. इथे मी सर्व वड्या कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. अशा मस्त अशा आपण सर्व वड्या कट करून घ्यायच्या.
आता तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली वडी पडलेली आहे. लई जाड पण नाही पातळ पण नाही, अशी मीडियम अशी आपली वडी तयार झालेली आहे. मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मी त्यावरती फुलाच्या पाकळ्या ठेवून डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि अशा छान आपल्या चिकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट नक्की करून सांगा. आणि तुम्ही रेसिपी नक्की तुमच्यात म्हैस वगैरे गाय येल्यानंतरही बनवून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन काही रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.